चले भाई आंदे
Welcome to my guys.
Vengurla.
तर चला आपण आज चाललोय, टोपी उडते परत एकदा पागायला आपल्या जेटीवरती. या बघू पाण्यात पाणी काय माहित नाही कसं आहे. आता पाणी आपलं सुकतंय, तर चार वाजताची कडक सुकते एकदम.
गाडी कोण चालवतोय दाखव. गाडी भाई चालवतोय.
आणि खतरनाक मागे बघा आपलं समुद्र, मस्त व्ह्यू एकदम जबरदस्त. हे बघा, याला म्हणतात जन्नत. खतरनाक व्ह्यू एकदम बघा.
आम्हाला डॉल्फिन दिसले.
आणि सकाळी लवकर उठलो ना तर डॉल्फिन दिसतात मागे.
माझ्याकडे नंबर आहे त्यांचा.
हा, ह्यांनी बटल्याने नंबर घेतलेला की ह्याच्यात जाऊ करून बावडीत जागा आहे आपल्या.
खालनं सुरंग खोदायची आपल्याला, त्याच्यात तिथनं येणार ते.
तर आता आपण जाऊ पागायला, बघू पागायला काय भेटतंय का. जास्त नाही, फक्त थोडा वेळच पागणार आहे,
कारण की घरी कारण की घरी काम चालू आहे.
कारण मासे तर आहेत आज खूप खाण्यासाठी. फक्त एक असा ब्लॉग आणि सलमान दादाचं काम आहे, तर त्याच्यामुळे आपण जास्त टाइम नाही. इथून सीधा जाऊन थोडी पागूया आपण आज, असंच एक मजा म्हणून.
जागा खाली आहे आपली.
बटल्याला भिजवायचं आहे, त्याच्यासाठी पागायचं आहे आज. तर आलोय जेटीवरती आपल्या दोन नंबर जेटीवर.
अरे बघू शकता होड्या होड्या.
हे बघा एकदम खतरनाक काम आहे इथे. तो रापणीचा होडा आहे आणि बघू आपण पागू आता जेटीवर जाऊन. तर चला आता जेटीवर आपला पाक काढून झालाय आणि मारूया मस्त. आता इथे थोडी रिक्स वाटते मला, नांगर बिंगर असेल खाली, दगड बिगड, कारण त्या दिवशी तिकडंच आपला शेंडी फाटलेली पूर्ण. तरी आपल्या जिम्मेदारीवरती आपण मारतोय. थोडा रिस्क आहे, पण भेटलं तर काहीतरी मोठं पण भेटू शकतो. तांबतंय थोडी खाली आणि होडी खाली ना तांबतं फिरतंय. आणि मी पॅन्ट वर करायची विसरलो. नाही वो छोटा नाही, बडा बडा आहे.
खेकडा केवढा असेल ए शिवाजा, हे बघ
हम्म
भाई खेकडा कितना बडा है
आणि आपली शेंडी दगडामधून येते कुचक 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 हळूहळू.
चुकीने पण नाही.
म्हटलं काढून जर बघ एवढा मोठा मेला तिथे.
काढू का?
आणि मासा हाय नाही वाटतं पागात आपल्या.
पूर्ण चिंदी झाली त्याची.
हाय हाय काहीतरी हाय, बारीक सारीक का होईना पण काहीतरी हाय. तर एक मस्तपैकी बोईट आलेला आहे. एक बोईट आणि ढिगभर कचरा आलाय. दोन बोईट आहेत आणि ढिगभर कचरा आलाय.
एक कोकरी.
तर कचरा पण खूप आहे. अरे हाय ठीक मासे चिलाप्या पण आहेत, पण आपण घेणार नाही त्या. ए जाबळी उलटी करा. तर यांना काढून घेऊ आणि दुसऱ्या पागाला भेटू. चला तर आपला दुसरा पाग एकदम आता मारूया आणि बघूया काय भेटतंय का.
केवढा मोठा मासा भेटलाय.
पाण्याला झोत ना जास्त आहे, तर आपली शेंडी जागेवर थांबत नाही, खाली खाली वाहते, म्हणून जास्त टाइम ठेवत नाही आपण, लगेच काढतोय.
ए
आणि शेंडी आपली जाऊन खडपामध्ये जाय. हे बघ काय रे.
चले भाई आंदे. भाई पडलेलं भेटलं.
आणि माझ्या अंदाजाने आपली शेंडी लागली आहे,
नाही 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 लागले.
लागली आहे शेंडी आपली.
तर आता कृपया करून पराटकर यांनी उतरावे.
शेंडी आपली लागली, आपल्याला उतरायला लागतंय पाण्यात. बटल्या जातोय, जा ना, पूर्ण भिजेल तू.
नाही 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 भाई, जाऊन इथनं डायरेक्ट आंघोळीला जाणार आहे का? जाऊन.
हा चल जाऊ, इथंच करू आंघोळ आणि जाऊ. पाण्याला झोत बघा किती आहे. आता बटल्या ना खाली गेलं ना, बटल्या त्या साईडला वावेल. मी विचार केला तर होडीवर जाऊ, म्हणजे कशी पर्यटकांची होडी आहे ना, ते आपण घाण चिखला बिखलाचे पाय आपले असणार मातीचे, मळवायची ना आपल्याला. तशी वळखीवाल्याचीच होळी आपली ती. तसं गावात आपल्याला सगळे ओळखतात, तर टेन्शन नाही काय. कुठल्या पण होडी बिडीवर जाऊन आपण पाकतो बिकतो, गरवायला बसतो. अनोळखी कोण असेल तर मग त्याला डायरेक्ट फटके सिस्टम.
बटले आता सुपरमॅन.
काय खाली करप आहेत, खाली करप जाम झालेत, कारण पर्यटकांमुळे खाली शिड्या बनवायला जसं गेल्या पण टायमाला सांगितलं दगडी बिगडी असतात. नाही रे नाही निघले.
आणि बटल्याने बघा बोट फाडलाय करपावरती.
नाही लागली
नाही
तेच.
ना, निर्लज्ज सदा सुखी. तर आपण शेंडी काढल्यावरतीच भेटू डायरेक्ट, कारण खूप मोठा ब्लॉग होईल मग. पहिली शेंडी काढून घेऊया, मग भेटूया. चला, तो पाक खाली गेला, एक बारका बोईट लागला फक्त. तर इथं पण आपल्या रिक्सवरती मारतोय आपण. तर बघू आता बटल्या भिजलाच आहे तर कसलं टेन्शन. बटल्याचा बोट पण कापलाय खाणार.
कसला गेलाय बघ ला.
शेंडी लांब जाते, फक्त भीती वाटते लागायची, कारण एवढं पाणी हाय तिथे माझी हाईटली. बटल्या बोललं तर, आणि जोत जास्त आहे पाण्याला, आपली शेंडी थांबत नाही बघा. शेंडी तिथं पाकली, तिकडं आली. तर त्याच्यात पण काय नाही. पहिला एक पडियार आहे बारीक, पण त्याला आपण अरे एक नंबर आपल्याला बघा काय भेटलाय, गोबरा. गोबरा भेटलाय मस्त साईजचा. पागामध्ये गोबरा म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. बारकेवाले पडियारे भेटलेत. ह्याचा काटा पण लागला ना बेकार लागतो. हे घेऊ, थोडे मोठ्या साईजचेच आहेत, जास्त बारीक नाहीत. ठीक आहे, फ्रायला होऊन जातील आपल्याला. अजून एक आहे इथे, तो आतमध्ये नंतर दाखवेल मी. तर चला, जास्त पण व्हिडिओ मोठी नाही करणार आहे मी. पागाच्या टायमाला मासे भेटले की दाखवतो डायरेक्ट. चला,
खणखणीत झणझणीत लागलेली आहे.
शेंडी आधीच पडली आणि ही पोटरीवरती ना माडू लागलाय घाण मला, तो सनसने उठणार आहेत आता. सुरमई बिरमई भेटली पाहिजे काहीतरी मस्त पागात, कारण एकदा भेटलेली मला आपल्या ब्रिज खाली, एवढीच होती, मोठी नव्हती
ह्या ब्रिज खाली का?
त्या ब्रिज खाली. आणि मासा तर दिसतोय काहीतरी, एक कोकर आहे वाटतं. हा कोकर आहे, ठीक आहे, नाहीपेक्षा काहीतरी आहे.
एक ना एक तरी लागतो. हे बघ, हे निघतात.
कोकर भेटली बारकी.
आलो आपण कोकऱ्यांच्या स्पॉटवरती, तर बघू काय भेटतंय का कोकऱ्या बिकऱ्या इथे. कचरा इथंच आला, आता इथं शेंडी मारायची तर कचरा इथं आला, तर पुढे शेंडी मारू थोडी आपण. उत्साह झाला म्हणून शेंडी पडत नाही, थोड्या अजून तिला साफ करतो नीट. काटक्या बिटक्या माडू बिडू अडकलेत.
भेटली.
पालनपेड,
हाताने पकडला.
पालनपेड आहे माझ्या अंदाजे. शेंडी तर पागली आता, बघू काय भेटतंय का. काहीतरी मोठा मासा आला पाहिजे मस्तपैकी. सुकती आहे, सुकतीला मला नाही वाटत काय भेटेल करून. सुकतीला फक्त कचरा येतोय.
चल, इथे काय भेटणार नाही.
म्हणजे दलिंद्री लावली भटल्यानी, म्हणजे काहीच नाही भेटणार आता.
जाऊया तिकडं आपल्या पहिल्या जागेवर. चल, तिथं बघतो कचरा भेटणार.
आता शार्क पकडणार आपण, बघू काय भेटतंय का. काय ना काहीतरी आलं पाहिजे, बारीक का होईना, कारण तीन पाग आपले वेस्ट गेलेत. काहीतरी चमकलंय आतमध्ये, कोकरच असणार आहे. कोकर
कोकर
कोकर आवाज बघा कसा करते. कोकर भेटले बघा.
चांदीसारखी चमकते ती.
एक हाफ प्लेट बिर्याणी.
आणि हाफ प्लेट बिर्याणी आली. म्हटलं तर टोपी घाल.
आपण काय इथे कचरा साफ करायला आलोय का?
हम्म म्युन्सिपाल्टीने कॉन्ट्रॅक्ट दिला.
त्याच्या बदली मासे घेऊन जा जेवढे पाहिजे तेवढे बोलतात. होय.
मगाशी एवढीच आहे, ठीक आहे.
पापलेट.
तर काटा लागला ना बटल्या, काय ना बारीक मासे. आता लास्टची एक शेंडी मारून निघून जाऊया. चला तर लास्ट पाक मारू हा. आणि इथे बघा पाण्याचा झरा लागलाय, आता थोडा पाय बी धुवून घेऊया. पहिले पिऊन बघ रे खाण्याचा जरा. तर लास्ट शेंडी जे भेटेल ते आपलं, नाही तर मग डायरेक्ट घरीच जायचं. पण मोठा मासा भेटतो का छोटा मासा भेटतो. आणि काळून आहेत सगळे, त्या चिलाप्यात कळत नाही. लांब नाही पाकणार आठवण आता. शेंडी जवळच पाकले.
काय तिथं नाही. आणि बोलल्याप्रमाणे आता घरी तर तुम्हाला मासे दाखवतो मी पहिले किती भेटलेत आपल्याला. नंतर अशी पण शेंडी साफ करायची आपल्याला, कारण परत घरी जाऊन दाखवत बसा. आणि बटलीने गाठ बांधून ठेवली, जास्त तर नाही आहेत पण ठीक आहे. दोन पडियारे भेटलेत बारकेत, ठीक आहे. पण निस्त्याकाला तीन बोलट, एक गोबरा, आता आम्ही तरी गोबराच बोलतो याला. दोन कोकऱ्या फ्रायला होऊन जाईल. आणि ही तीन छोटी बोलटं, ही पण घेतो आपण ऐसाला लावायला. माशा पण धुवूयात पाण्यात आणि बर्फात ठेवणार आपण नेऊन, परत ते माती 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 पूर्ण होतात. आणि ह्याची पण हा पहिल्यांदा मला पागाच भेटला एवढ्या वर्षात, चांगला आहे, ठीकठाक आहे आपण. तर भेटू पुन्हा जसे एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, take care, tata. लास्टपर्यंत आले तर लाईक शेअर सबस्क्राईब करून जावा. चला बाय बाय.